नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा धडा नवोदयचा पूर्ण संख्या वरील चार मूलभूत क्रिया यामधील स्वाध्याय 2.5 पाहणार आहोत. चला तर पाहूया. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय. ज्यांना प्रश्नाचे उत्तर द्यायचे ते प्रश्नाची उत्तरे देऊ शकतात कमेंटमध्ये. ठीक आहे, चला प्रश्न पहिला स्क्रीनवर दिसतोय. चला कमेंटमध्ये उत्तर द्या ज्यांना उत्तर द्यायचं असेल ते. चला मी तुम्हाला आता प्रश्न समजून देतो. या ठिकाणी दिले पहिल्या 6 विषम संख्यांची सरासरी किती. तर पहा, या ठिकाणी आपल्याला विषम संख्या म्हणजे काय ही कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर पाहिजे. तर विषम संख्या म्हणजे काय हे तुम्हाला नवोदयला तुम्ही बसलेले असल्यामुळे तुम्हाला नक्कीच माहिती असणार आहे. तर पहा, विषम संख्या म्हणजे तरी एकदा सांगतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्याला म्हणायचं विषम संख्या. आता इथं पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी विचारली आहे. तर पहा, पहिल्या 6 विषम संख्या सांगतो मी. हा 1 अधिक 3 अधिक 4 अधिक 7 अधिक 9 अधिक 11. हा 1, 3, 5, 7, 9 आणि 11 तर पहिल्या 6 विषम संख्या झाल्या आता. आणि सरासरी म्हणजे काय, सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या असं त्याचं सूत्र असते. म्हणजे एकूण संख्या 6 आहेत म्हणून याच्या भागाकारामध्ये 6 लिहूया आपण, लिहूया 6. चला त्यांची बेरीज करून घ्यावा. पहा, हे 11 आणि हे 9 20 झाले, 20 आणि 7 27, 27 आणि हे 3 30 झाले, 35 आणि 1 36, म्हणजेच या ठिकाणी 36 भागिले 6 होईल. 6 1 6 6 6 36. तर पहा, पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी किती येणार आहे, 6. ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर या ठिकाणी आहे. ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का असा एक क्वेश्चन आहे. तर व्हॉट्सअपचा आपला ग्रुप आहे, त्यामधून तुम्ही कॉन्टॅक्ट क्रमांक घेऊ शकता. पहा, आपल्या चॅनलवर गेल्याच्या नंतर तिथं जॉईन लिंक असते, त्यामधून तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन व्हा आणि त्यानंतर त्या व्हॉट्सअपवर तुमचं नाव वगैरे व्हॉट्सअप करा. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक 2 नंबरचा आहे. पहा, असाच प्रश्न आपण मागील स्वाध्यायामध्ये पाहिला होता, म्हणजेच स्वाध्याय 2 पॉईंट किती मध्ये पाहिला होता आपण, 2.3 मध्ये. किती? 2.3 मध्ये अशा प्रकारे आपण क्वेश्चन घेतले होते समीकरणाचे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर स्वाध्याय 1.1, 1.2, 1.3, सॉरी 2.3 म्हणजे पहिल्या धड्यातले ही सर्व स्वाध्याय आणि दुसऱ्या धड्यातले सर्व स्वाध्याय या ठिकाणी तुम्हाला चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा आता दुसऱ्या धड्यामधील शेवटचा स्वाध्याय. तर पहा, हे गणित सोडवायचं कसं हे पाहूया आपण. तर पहा, या ठिकाणी सांगितलेले आहे, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. तर हे वाक्य लक्षात घ्या. आता रमेशला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले हे वाक्य लक्षात आल्याच्या नंतर आपण उत्तरामध्ये लिहू शकतो. या ठिकाणी लिहूया रहीम, रहीम या ठिकाणी दिनेश लिहूया. तर पहा वाक्य काय, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक आहेत. कोणाला? रहीमला. म्हणजे दिनेशचे गुण आपण एक्स घेऊया, रहीमचे अधिक गुण आहेत म्हणून एक्स अधिक 10 लिहूया. पर्यंत समजलं? ठीक आहे, चला पुढे जाऊया. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. अजून एक जण आहे या ठिकाणी, त्याचं नाव आहे जॉर्ज. काय नाव आहे? जॉर्ज. लिहिलं. तर काय सांगितलं इथं, जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी आहेत. आता रहीमचे गुण आपल्याला माहिती आहेत, एक्स अधिक 10 आणि कमी येत म्हणल्यावर ह्याच्यातून वजा 25 असं करावं लागेल. आता अगोदर हे सोडून घेऊया. पहा या ठिकाणी 10 अधिक आहेत आणि 25 वजा आहेत, म्हणजे दोघांची काय होत असते वजाबाकी. मग 25 मधून 10 गेले किती राहतात? 15. पण मोठ्या संख्येला वजा आहे म्हणून या ठिकाणी वजा 15 असं लिहायचं. तर हे झाले जॉर्जचे गुण. कोणाचे गुण? जॉर्ज. आता पुढे वाचूया. तिघांच्या गुणांची बेरीज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे 235. तर आपल्याला जॉर्जला किती गुण मिळाले असा प्रश्न आहे. तर ह्या तिघांच्या गुणांची बेरीज आहे म्हणून तिघांच्या गुणांची बेरीज आपण या ठिकाणी लिहायची. कसं लिहायचं बघा, रहीमचे गुण लिहून घेऊया, एक्स अधिक 10 प्लस दिनेशचे गुण एक्स, त्यानंतर जॉर्जचे गुण एक्स वजा 15 आणि तिघांच्या गुणांची बेरीज या ठिकाणी लिहून घ्या 235. इथपर्यंत समजलं? चला आता एक्स एक्स या ठिकाणी पहा, हे एक एक्स, हा एक 2 आणि हा एक 3, या ठिकाणी 3 एक्स होतील, होतील 3 एक्स. आता हे 10 अधिकचे आहेत आणि हे 15 वजा आहेत, म्हणजे या ठिकाणी वजाबाकी होईल. पहा 15 मधून 10 गेले किती राहिले? 5 राहतील आणि मोठ्या संख्येला वजा आहे म्हणून या ठिकाणी वजा 5 लिहूया आणि या ठिकाणी 235. ठीक आहे, इथपर्यंत या ठिकाणी आपल्याला समजलेलं आहे. आता हे वजा 5 आहेत, बाजू बदलल्यानंतर इकडल्या साईडला गेल्यावर ते अधिक 5 होतात, म्हणजेच काय होईल 3x बरोबर 235 अधिक 5 असं होईल. ठीक आहे. त्यानंतर आता 235 आणि 5 काय होतील? या ठिकाणी 240 होतील. किती होतील? 40. हे आले 3x. काय आले? 3x. आता पहा, एक संख्या आणि एक अक्षर आहे. 3x म्हणजेच या ठिकाणी एक संख्या आहे आणि एक काय आहे? अक्षर. तर आपल्याला काय करावं लागेल, ही 3 संख्या जी आहे ती बाजू बदलल्यावर इथं गुणाकारात असल्यास इकडे भागाकारात जाईल. x बरोबर 240 भागिले 3 होईल. हा 3चा पाढा आपल्याला येतो, 3 1 3, 3 8 24, 0 0. पहा या ठिकाणी आपल्याला जे गुण मिळालेले आहेत, तर x म्हणजे कोण आहे आपला या ठिकाणी? दिनेश. दिनेशचे गुण आपल्याला या ठिकाणी लक्षात आलेले आहेत. तर दिनेशचे गुण किती आहेत या ठिकाणी? तर 80. दिनेशला किती गुण मिळाले? 80. आपल्याला विचारलेत कोणाचे? जॉर्ज. जॉर्जचे गुण काय आहेत? x वजा 15 आहेत, म्हणजे 80 मधून या ठिकाणी आपल्याला काय वजा करावं लागणार आहे? 15. पहा 10तून 0, शून्यामधून 5 जात नाहीत, मग इथं 10 होतील, 10तून 5 गेले 5 राहिले आणि या ठिकाणी 7 राहतील, 7 मधून 1 गेला 6 राहतील. पहा या ठिकाणी जॉर्जला मिळालेले जे गुण आहेत ते आपल्याला उत्तर आलेले 65 म्हणजे 65 गुण या ठिकाणी जॉर्जला मिळालेले आहेत. ऑप्शन क्रमांक 2. पहा या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न जरा थोडासा अवघड वाटेल कारण हे समीकरण करूनच सोडवावा लागतो हा प्रश्न. ठीक आहे, तर थोडंसं लक्ष द्या, समजून जाईल. पुढील प्रश्न क्रमांक 3. 6 3 नंबरच्या प्रश्नामध्ये विचारलेले आपल्याला स्क्रीनवर दिसतोय प्रश्न. तर पहा, एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय 11.5 वर्ष आहे. पहा या ठिकाणी पहिल्या 5 मुलांच्या वयाची सरासरी 11.5 दिलेली आहे आपल्याला. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे. पाचव्या मुलांचं वय आपल्याला किती ते काढायचे. तर पहा या ठिकाणी पहिल्या 5 मुलांच्या सरासरी 11.5 वर्ष आहे, म्हणजे जर पहिल्या 5 मुलांचे जर वय काढायचे असेल, 5 मुलांचे वय जर काढायचं असेल आपल्याला, तर आपल्याला काय करावं लागेल? 11.5 गुणिले 5 मुलं आहेत म्हणून याला 5 ने गुणावं लागेल सरासरीला. 5 5 25 होईल, हातचे 2 होतील, 5 1 5 आणि 2 7 होतील. त्या ठिकाणी परत 5 1 5, पहा पॉईंटला पॉईंट देऊया. तर या ठिकाणी सरासरीला जर ह्या 5 ने आपण गुणलं तर त्या 5 मुलांचं वयाची बेरीज येत असते, ती आली 57.5. आता या ठिकाणी पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. तर पहा या 5 मुलांच्या वयाच्या बेरीजीमधून 4 मुलांच्या वयाची बेरीज जर आपण वजा केली तर पाचव्या मुलाचं वय निघेल. त्या ठिकाणी आपल्याला असं करावं लागणार आहे, 57.5 वजा 46.5.
ठीक आहे, या ठिकाणी 0 पॉईंटला पॉईंट, 7 मधून 6 गेले 1 राहील, या ठिकाणी 5 मधून 4 गेले 1, तर 11.0 म्हणजेच 11 वर्ष. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर दिसते. तर बघा पाचव्या मुलाचं वय काय असणार आहे, तर 11 वर्ष त्या पाचव्या मुलाचं वय असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया लगेच. हा प्रश्न क्रमांक 4 नंबरचा आहे. 4 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेले परत सरासरीचंच गणित आलेले आहे. 3 संख्यांची सरासरी 12 आहे. किती आहे? 12. बघा आता 3 संख्येची सरासरी किती आहे? 12. तर आपल्याला ह्या 3 संख्येची जर बेरीज काढायची असेल तर काय करावं लागेल? 3 गुणिले 12 करावं लागेल. ठीक आहे, पहा आपण जर केलं 3 गुणिले 12 तर 12 त्रिक 36, म्हणजेच लक्षात घ्या 3 संख्यांची सरासरी जर 12 असेल तर त्या 3 संख्येची बेरीज किती असणार आहे? 36. हे लक्षात घ्या. त्यातील 2 संख्या जर 13 आणि 15 या आहेत तर तिसरी संख्या आपल्याला काढायची. तर पहा या ठिकाणी आपल्याला 3 संख्याची बेरीज मिळाली आणि 2 संख्या माहिती आहे. आता या 2 संख्यांची पण आपण काय करूया, बेरीज करून घेऊया. बघा 5 आणि 3 या ठिकाणी 8 होतील, या ठिकाणी 1 आणि 1 2, 28. तर 2 संख्यांची बेरीज किती आहे? 28. आणि या ठिकाणी 3 संख्येची बेरीज किती आहे? 36. ठीक आहे, तर आपल्याला तिसरी संख्या काढायची म्हणजे या 3 संख्यामधून 2 संख्यांची बेरीज काय करायची, वजा करायची. 5 16 मधून 8 गेले 8 राहतील या ठिकाणी, म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. पहा व्यवस्थित जर समजून घेतलं तर या ठिकाणी आपल्याला समजून जाईल. प्रश्न क्रमांक 5 कडे वळूया आपण. तर पहा प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला सांगितले की एक सायकल स्वार 4.5 तासात 45 किमी अंतर जातो. किती जातो? 45 किमी 4.5 तासात. हे महत्वाचं आहे. पहा 4.5 तास आपल्याला 4.5 तास लिहिता येतात 4.5 आपण असं लिहू शकतो, 4.5 4.5. तर आता आपल्याला काय विचारले तर त्याचा सरासरी वेग काढायचा आहे. तर वेग काढण्यासाठी आपल्याला वेगाचं सूत्र पाठ असायला हवे. वेग बरोबर अंतर भागिले हे या ठिकाणी वेगाचं सूत्र असते. अंतर किती आपल्याला 45, वेळ किती लागणार आहे 4.5 तास म्हणजे 4.5. तर पहा 45 ला तुम्हाला 4.5 ने भाग देता आला पाहिजे. काय देता आला पाहिजे? भाग देता आला पाहिजे. तर तुम्हाला काय करावं लागेल या ठिकाणी तर भाग देताना आता उजवीकडून छेदामध्ये एक नंतर पॉईंट आहे, म्हणजेच इथेही पॉईंट देऊन 1 0 जर घेतला आपण तर पहा अंशात आणि छेदात काय होत असतो, पॉईंट समान स्थळावर होतो. कसा होतो? समान स्थळावर. तर पॉईंट समान स्थळावर झाल्यावर पॉईंट जात असतो निघून, म्हणजे इथं राहतील 450 आणि इथं राहतील 45. पहा 45 एक 45, 45 एक 45, शून्याला 0. किती उत्तर आलं आपलं? 10. किती आलं? 10. तर दर ताशी 10 किमी हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन 3 मध्ये आपल्याला हे उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळायचंय. प्रश्न क्रमांक 6. पहा, जर तुम्ही या ठिकाणी चॅनलला नवीन असाल तर पहा तुमच्या मित्राला वगैरे हा व्हिडिओ शेअर करा आणि दररोज या ठिकाणी आपण एक एक स्वाध्याय सोडून देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर सहावा प्रश्न आहे, 6 संख्यांची सरासरी. या ठिकाणी परत सरासरीचा क्वेश्चन आहे, किती आहे? 15.5. पहिल्या 5 संख्यांची बेरीज आपल्याला दिलेली 75, तर सहावी संख्या काढायची. तर पहा तुम्हाला आता 5 संख्येची दिली आहे, सहावी संख्या आपण काढूया. तर सहावी आता बघा 6 संख्येची सरासरी 15.5 आहे ना, तर आपल्याला 6 संख्येची जर बेरीज काढायची असेल तर या दोघांचा काय करावा लागतो? गुणाकार. या आधी प्रश्नामध्ये आपण पण पाहिलेलं आहे. तर पहा या ठिकाणी 6 गुणिले 15.5 करून घेऊया आपण. तर म्हणा 6 पंचे 30, हातचे आले 3, परत 6 पंचे 30 आणि 3 33, त्यानंतर हातचे आले परत 3, परत 6 1 6 आणि 3 9, उजवीकडून 0.1 नंतर. इथपर्यंत समजलंय. तर आता हे जे 93.0 म्हणजेच 93 आहे, हे 93 ही असेल 6 संख्यांची काय असेल, 6 संख्यांची काय असेल बेरीज, काय असेल त्यांची बेरीज असेल. आपल्याला 6 संख्यांची बेरीज माहिती झाली आहे आणि इथं गणितामध्ये इथं पहिल्या 5 संख्येची बेरीज पण दिली आहे, म्हणजे 6 संख्येची माहिती आहे आणि 5 संख्येची माहिती, म्हणजे या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला 6वी संख्या मिळणार आहे. तर आपल्याला करावं लागेल 93 वजा 75. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी 13 होतील, इथं होतील 8. पहा 13 मधून जर 5 गेले तर किती उरतात? 8. त्यानंतर या ठिकाणी 8 मधून 7 गेले, 1 उरल 18. म्हणजे या ठिकाणी 6वी संख्या कोणती असेल तर ती असणार आहे 18, ऑप्शन क्रमांक 2. पहा नीट लक्षपूर्वक जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला हे नक्कीच समजेल. पुढील प्रश्न आहे आपला 7 नंबरचा. तर पहा या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न दिलाय.
एका क्रिकेट खेळाडूच्या 24 इनिंगच्या धावाची सरासरी 28 आहे. किती आहे? 28. 24 इनिंग खेळल्या आता तेव्हा 28 सरासरी, म्हणजे 24 इनिंगच्या जर आपल्याला एकूण धावा पाहिजे असतील तर या दोघांचा काय करावा लागतो आपल्याला? गुणाकार करावा लागतो. काय करावा लागतो? गुणाकार. हे आपल्या या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. तर पहा आपण याला काय करू, घेऊन गुणाकार करू 24 गुणिले 28. ओके, चला तर आपल्याला 28चा पाढा जर येत असेल तर म्हणा 28 28 चौक 112, तर 112ला या ठिकाणी 2 येतील, हातचे येतील 11. ठीक आहे, 28 दोन्ही 56 होईल, 56 आणि हातचे 11 यांची जर आपण बेरीज केली तर ती येईल 67. या ठिकाणी 672 आलेले. पहा जर आपल्याला 28चा पाढा येत नसेल तर आपण काय करणार, डायरेक्ट असं लिहिणार 24 गुणिले 28 आधी देणार 8ने, पुन्हा देणार 2ने, असा देखील गुणाकार आपण करू शकतो. ओके, पहा म्हणजेच खेळ 14 इनिंगच्या धावाची सरासरी 28 आहे, याचा अर्थ 14 इनिंगमध्ये एकूण धावा किती काढल्या त्यांनी? 672. ह्या येतात 14 24, सॉरी 14 चालू 24 इनिंगच्या एकूण धावांची बेरीज आली, 24 इनिंगच्या एकूण धावांची बेरीज. आता आपल्याला पुढे काय विचारलंय ते महत्वाचं आहे. त्यांनी 25व्या इनिंगमध्ये किती धावा काढाव्या म्हणजे सरासरी 29 होईल. आता पहा सरासरी 29 होईल याचा अर्थ 25 गुणिले 29 जर आपण केलं, 25 गुणिले 29 जर आपण केलं तर हे काय निघणार आहे, 25 धावांच्या 25 इनिंग मधल्या धावांची बेरीज निघणार आहे. ठीक आहे, आता बघा 25 9 225, 7 येतील 22, 25 दोन्ही 50, 60 70 72 म्हणजे 725 येईल. किती येईल? 725. आता हे लक्षात घ्या, आता पुन्हा परत एकदा सांगतो तुम्हाला, 24 इनिंगच्या धावाची सरासरी 28 आहे, म्हणजे 24 इनिंगमध्ये एकूण धावा काढायच्या असतील त्या दोघांचा गुणाकार केला तो आलेला आपला 672. आता पुढे दिले 25व्या इनिंगमध्ये किती धावा काढल्या सरासरी 29 होईल. जर 29 सरासरी होत असेल तर सरासरीने जर त्या इनिंगला आपण गुणलं तर काय होईल, एकूण धावा निघतील. तर पहा, तर आता ह्या 24 इनिंगच्या धावाची बेरीज इतकी आली आणि 25 इनिंगच्या धावाची बेरीज इतकी आली. आपल्याला 25व्या इनिंगची धावा किती आहेत हे काढायचं मेन, म्हणजे परत ह्या दोघांची वजाबाकी आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे, ते आपण एकदा करून घेऊया. ठीक आहे, पहा 5 मधून 2 गेले 3 राहतील, या ठिकाणी 12 होतील, 12 मधून 7 गेले या ठिकाणी 9 राहतील आणि बघा 6 6 0 93, किती राहील 93, सॉरी एक मिनिट, 5 3 12 7 गेले 9. तर पहा या ठिकाणी 28 कुठेतरी आपला या ठिकाणी दुरुस्ती करणं आवश्यक आहे. हा या ठिकाणी बघा आपल्या धावाचे 25 9 225 22 आलते ना, 2 50 60 70 72 या ठिकाणी बरोबर आहे. 5 मधून हा या ठिकाणी बघा 12तून 7 गेले, या ठिकाणी 5 राहतात, आपण 9 लिहिले, 53 किती आहे 53. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. थोडंसं या ठिकाणी वजाबाकी करताना पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे. पहा हा आपला शेवटचा प्रश्न असेल स्वाध्याय 2.5 मधला. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या या चॅनलवर दररोज तुम्हाला संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह मध्ये आपल्याला scolaship पाचवी scolaship, त्यानंतर नवोदय किंवा NMS या परीक्षेतील कुठलाही एक स्वाध्याय दररोज सोडून दिला जातो. त्यामुळे चॅनलला जितकं होईल तितकं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करत चला. ठीक आहे, चला आता प्रश्नाला सुरुवात करूया. एक पेटीत 36 गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. तर पहा, जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या किती असतील? तर पहा अगोदर 36 गोळ्या आहेत, पुन्हा गोळ्या किती होणार आहेत या ठिकाणी 32 होणार आहेत, म्हणजे 4 गोळ्या कमी म्हणजे किती होणार आहेत 32. आणि पहा तर आता पेट्या किती लागतील असं विचारलंय. तर पहा 36 गोळ्या जर भरल्या तर 128 पेट्या येतात, तर बरोबर 32 गोळ्या भरल्या तर पेट्या राहतील एक्स. हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. 32 आणि एक्स मध्ये काय असतं गुणाकार, ते जातील भागाकारामध्ये, म्हणजे या ठिकाणी होईल 36 गुणिले 128 भागिले 32. तर पहा या ठिकाणी 4चा पाढा येतो 4 8, या ठिकाणी 32 होईल, 4 9 36 होईल. परत 8चा पाढा म्हणा 8 1 8, परत या ठिकाणी 8 1 8 होईल, 4 उरतील 8 6 48 होईल. 9 गुणिले 16, 16 9 44, 144 आपल्या या ठिकाणी उत्तर येणार आहे. तर तितक्याच गोळ्या भरण्यासाठी लागणाऱ्या पेट्या 144 असतील. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. चला तर आपण पुढील स्वाध्याय याच वेळेला आपण उद्या पाहणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.